24मध्ये जी इयत्ता दहावीची परीक्षा झालेली होती, त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एकूण 35,515 मुलं आणि 30,156 मुली असे एकूण 65,671 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यापैकी 33,315 मुलं आणि 29,237 मुली असे एकूण 62,552 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आपण जर टक्केवारी पाहिली तर मुलांचं प्रमाण आहे 93.8% आणि मुलींचं प्रमाण आहे 96.95 आणि एकूण जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे 95.25%. खाजगीरित्या बसलेले विद्यार्थी होते एकूण 861 मुलं आणि मुली मिळून आणि त्यापैकी 719 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचा निकाल आहे 83.50%. तालुकावाईज जर विचार केला आपण तर सर्वाधिक निकाल हा मंगळवेढा तालुक्याचा दिसून येतोय, तो आहे 98.11% आणि त्या सिक्वेन्समध्ये सर्वाधिक कमी म्हणाल तर Solapur दक्षिण आणि उत्तर तो आहे 94.55%. परंतु एकंदरीत जर बघितलं तर निकाल हा समाधानकारक आहे आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद Solapur च्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.